सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह आपल्यासमोर आलेलो आहोत. आजचा आपला हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, इम्पॉर्टंट न्यूज फॉर टीचर्स. तेव्हा प्रत्येक शिक्षकाने हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. त्याचबरोबर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असल्यास इतरही आपले शैक्षणिक ग्रुप, आपले वैयक्तिक कॉन्टॅक्ट्स यांनासुद्धा हा व्हिडिओ लिंक शेअर करावी ही विनंती असेल, जेणेकरून सर्व शिक्षकांपर्यंत आपला हा माहितीपर व्हिडिओ पोहोचेल. त्याचबरोबर आपण नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब केला असेल, मात्र तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल, राहिला असेल तर आत्ताच सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून आम्हालासुद्धा नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि आम्ही अशा प्रकारची कामगिरी आम्ही कंटिन्यू करत राहू. शिक्षकांसाठी एक योग्य असं प्लॅटफॉर्म आहे शैक्षणिक दीपस्तंभ, त्यामुळे नेहमी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहावं अशी विनंती करतो. चला तर मग पाहूया शिक्षकांसाठी अत्यंत जी महत्त्वाची बातमी आहे ती बातमीचा आढावा आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. पाहतोय आपण राज्यात कंत्राटी शिक्षक भरतीचा जो शासनादेश होता सहा महिन्यातच रद्द करण्यात आलेला आहे. उमेदवारांच्या विरोधानंतर शासन नमले, नियमित शिक्षक आता शिकवणार आहेत. बघा, मध्यंतरी आपल्या सर्वांना कल्पना असावी, दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या सरकारी शाळेत डी एड बी एड धारक उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याचा शासन निर्णय अखेर सहा महिन्यात म्हणजेच रद्द करण्यात आलेला आहे. या निर्णयाला जे उमेदवार होते टी ई टीचे किंवा जे शिक्षक होते, वेगवेगळ्या संघटना होत्या, यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणावरती विरोध करण्यात आलेला होता आणि शेवटी त्या विरोधापुढे शासनाला नमावं लागलेलं आहे. आणि नवनियुक्त आपले शिक्षण मंत्री माननीय भुसे सर यांनी हा निर्णय तात्काळ आता तात्काळ अंमलबजावणी तो निर्णय रद्द केलेला आहे. आता जे नियमित शिक्षक आहेत तेच त्या शाळांना शिकवणार आहेत. जे अतिरिक्त कर्मचारी आहेत किंवा जे टी ई टी धारक कर्मचारी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कंत्राटी भरतीचा हा जो जी आर काढला होता आणि या निर्णयामुळे कमी पटसंख्येच्या शाळांचे नुकसान होणार असल्याची टीका वेगवेगळ्या संघटना पात्रता धारकाकडून करण्यात आली होती. निर्णय मागे न घेतल्यास आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला होता. आता दोन हजार बावीस सालच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण होत आहे. त्यामुळे जे पात्र शिक्षक नियमित टप तत्वावरती उपलब्ध होणार आहेत. याच कारणामुळे दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कंत्राटी तत्वावर घेण्यात आलेल्या शिक्षकांच्या नियुक्तीचा कार्यकाळ हा नियमित शिक्षक नियुक्तीपर्यंत असेल असे शासन निर्णयात म्हटलेले आहे. थोडक्यात जेव्हा जे टी ई टी धारक आहेत किंवा अभियोग्यता चाचणीमध्ये जे उत्तीर्ण पात्र शिक्षक आहेत त्यांची भरती होईपर्यंतच त्या ठिकाणी हे कंत्राटी शिक्षक तिथे असणार आहे. त्यांची भरती होताच त्या कंत्राटी शिक्षकांना तिथून बाहेर काढला जाणार आहे. थोडक्यात नियमित जे शिक्षक आहे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कुठेतरी शिक्षण विभागामध्ये सुद्धा कंत्राटीकरणाला सुरुवात करण्याचा प्रयत्न झालेला होता, तो सुरुवात आता होणार नाहीये. तो जी आर या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. साहजिकच शिक्षकांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा जी आर असणार आहे. विशेषतः जे शिक्षक नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, ज्यांनी टी टी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, अनेक वर्षांपासून भरतीची वाट बघत आहे, त्या शिक्षकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि कुठेतरी एक वेगळा पवित्रा या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न शासनाने केलेला होता, तो हाणून पाडण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्वांचं कौतुक. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आणत राहू. चॅनलशी कनेक्टेड राहा. लवकरच पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.